भाजपाला मिळालेला कोणताही प्रतिसाद नव्हता. त्यात आता भागवत कराड यांना देखील संधी दिली जाणार नाही. या आत्ता जी माहिती मिळते त्यानुसार पश्चिम महाराष्ट्रातून मुरलीधर मोहोळ हा नवीन चेहरा आणण्यात आलेला आहे. तसंच रक्षा खडसे हे देखील पहिल्यांदाच राज्यमंत्री पदाची शपथ घेतील. दोन नवीन तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचा प्रयत्न मोदी सरकारने नव्या एक्सपान्शन मध्ये केल्याचं दिसून येतंय.
अगदीच सागर, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. नारायण राणे आणि भग भागवत कराड यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाहीये. भाजप हायकमांड यांच्याकडून नारायण राणे आणि कराड यांना फोन करून मंत्रिमंडळात सहभागी करून घेता येणार नसल्याचं सांगितलं आहे. नारायण राणे लघु आणि सूक्ष्म उद्योग मंत्री होते, तर भागवत कराड हे अर्थराज्यमंत्री होते. त्यांना यंदा मंत्रिमंडळात संधी नाहीये. राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार यात नितेश राणे यांना संधी मिळण्याची देखील दाट शक्यता वर्तवली जाते. भागवत कराड आणि नारायण राणे यांना मात्र मंत्रिमंडळात स्थान देण्यात येणार नसल्याचं सांगण्यात आलंय. भाजप हायकमांडनं एक मोठा निर्णय घेतलाय. राज्यातील मंत्रिमंडळात नितेश राणेंना मात्र संधी मिळू शकते. नारायण राणे आणि भागवत कराड यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नसल्याची माहिती भाजप हायकमांडकडून देण्यात आली आहे. राणे आणि कराड यांना फोन करून मंत्रिमंडळात सहभागी करून घेता येणार नसल्याचं सांगण्यात आलंय. नारायण राणे लघु आणि सूक्ष्म उद्योग मंत्री होते, तर कराड अर्थराज्यमंत्री होते. त्यांना यंदा तरी मंत्रिमंडळात संधी देण्यात येणार नाहीये. राज्यातील मंत्रिमंडळ विस्तार यात आता नितेश राणे यांची मात्र वर्णी लागू शकते. नारायण राणे आणि भागवत कराड यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाही. आपण पाहतोय आज पंतप्रधान नरेंद्र मोदींचा तिसऱ्यांदा खरं तर ते तिसऱ्यांदा शपथ घेणार आहेत पंतप्रधान पदाची आणि त्याच अनुषंगाने यावेळेस मंत्रिमंडळाचा विस्तार देखील केला जाईल. तीस मंत्री आज शपथ घेण्याची शक्यता वर्तवली जाते आणि याच तीस मंत्र्यांमध्ये मात्र नारायण राणे आणि भागवत कराड यांना स्थान दिलं जाणार नसल्याची माहिती देण्यात आली आहे भाजप हायकमांडकडून. तसा राणे आणि कराड यांना फोनच करून माहिती देण्यात आली आहे. या संदर्भात थेट दिल्लीत जाऊयात. हालचालींना वेग आल्याचं बघायला मिळतं. आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत थेट लाईव्ह जोडतायत सागर कुलकर्णी. सागर, आपण पाहतोय प्रफुल्ल पटेल यांना अजूनही फोन आला नाहीये, सुनील तटकरे यांना देखील फोन आला नाहीये. मात्र इकडे भाजप हायकमांडकडून एक मोठा निर्णय घेण्यात आलाय, तो म्हणजे नारायण राणे आणि भागवत कराड यांना मंत्रिमंडळात स्थान दिलं जाणार नाहीये.
यापूर्वी राज्यसभेचे खासदार असणारे दोन्ही मेंबर यांना मंत्रिपद देण्यात आलं होतं, पण आता भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे की नारायण राणे आणि भागवत कराड यांना मंत्रिपदाची संधी यावेळेस नसेल. आता जी माहिती उपलब्ध होती त्यानुसार नारायण राणे यांचा मुलगा नितेश राणे यांना राज्यामध्ये ज्यावेळेस पुढील काही महिन्यांमध्ये काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळ विस्तार होईल त्यावेळेस संधी देण्यात येईल असं समजतं आणि नारायण राणे यांनी तुर्तास मंत्रिपद नकोय अशा स्वरूपाची भूमिका घेतली गेली. आता पाहणं औत्सुक्याचं आहे की मराठवाड्यामध्ये मात्र यावेळेस.